नमस्कार, आपले Shree Swami Samarth Akkalkot या चॅनेलवर आजचे राशी भविष्यमध्ये स्वागत आहे. मेष राशी. आज मेष राशीसाठी आजचा दिवस चांगला आहे. मनासारख्या घटना घडतील. संयम ठेवल्यास चांगला आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. आजचा शुभ रंग केसरी आणि शुभ दिशा दक्षिण आहे. शुभ अंक नऊ. वृषभ राशी. आज वृषभ राशीसाठी आज आपले मानसिक स्वास्थ्य सांभाळावे लागणार आहे. कौटुंबिक वाद वाढण्याची शक्यता आहे. कामात अतिउत्साहीपणा टाळा. आजचा शुभ रंग पांढरा आणि शुभ दिशा आग्नेय आहे. शुभ अंक सहा. मिथुन राशी. आज मिथुन राशीसाठी अध्यात्म आणि धार्मिक कार्यासाठी आजचा दिवस चांगला आहे. दुसऱ्यावर अतिविश्वास ठेवू नका. आजचा शुभ रंग हिरवा आणि शुभ दिशा उत्तर आहे. शुभ अंक सात. कर्क राशी. आज कर्क राशीसाठी प्रवास टाळावा लागणार आहे. प्रामाणिक प्रयत्न केल्यास यश मिळणार आहे. कामात यश मिळाल्याने आनंदी राहाल. आजचा शुभ रंग पांढरा आणि शुभ दिशा उत्तर आहे. शुभ अंक नऊ. सिंह राशी. आज सिंह राशीसाठी आजचा दिवस चांगला आहे. समाजातील प्रतिष्ठा वाढणार आहे. राजकीय सामाजिक कार्यात सहभागी व्हाल. नोकरी व्यापारात आर्थिक लाभा होतील. आजचा शुभ रंग लालसर आणि शुभ दिशा पूर्व आहे. शुभ अंक आठ. कन्या राशी. आज कन्या राशीसाठी आजचा दिवस जरा कठीण आहे. काही अनिष्ट घटना घडतील. प्रवास टाळा. व्यवहार करताना काळजी घ्या, नुकसान होण्याची शक्यता आहे. आजचा शुभ रंग पोपटी आणि शुभ दिशा उत्तर आहे. शुभ अंक सहा. तुला राशी. आज तुला राशीसाठी नव्या योजना आखण्यासाठी आजचा दिवस चांगला आहे. कामाच्या ठिकाणी बढतीचे योग आहे. व्यवसायात केलेल्या गुंतवणुकीमुळे फायदा होणार आहे. आजचा शुभ रंग पांढरा आणि शुभ दिशा वायव्य आहे. शुभ अंक सात. वृश्चिक राशी. आज वृश्चिक राशीसाठी आजचे दिनमान मानसिक पीडा देणारे आहे. शत्रुपक्ष वरचढ ठरतील. गुप्त शत्रू देखील त्रास देईल. कामाच्या ठिकाणी जपून राहावे लागणार आहे. आजचा शुभ रंग नारंगी आणि शुभ दिशा दक्षिण आहे.
शुभ अंक एक. धनु राशी. आज धनु राशीसाठी व्यापारात संयम ठेवावा लागणार आहे. व्यवहार करताना काळजी घ्यावी लागणार आहे. कामाच्या ठिकाणी संयम बाळगावा लागणार आहे. आजचा शुभ रंग पिवळा आणि शुभ दिशा ईशान्य आहे. शुभ अंक सहा. मकर राशी. आज मकर राशीसाठी आजचे दिनमान चांगले आहे. चांगल्या वार्ता मिळतील. तुमच्या हातून विशेष काम होईल. शारीरिक कामात वाढ करण्यासाठी प्रयत्न करा. आजचा शुभ रंग जांभळा आणि शुभ दिशा नैऋत्य आहे. शुभ अंक नऊ. कुंभ राशी. आज कुंभ राशीसाठी बौद्धिक आणि शैक्षणिक कार्यात मान सन्मान मिळेल. रोजगारात नव्या संधी मिळतील. जी कामे कराल त्यात गुप्तता बाळगा. आजचा शुभ रंग निळा आणि शुभ दिशा पश्चिम आहे. शुभ अंक आठ. मीन राशी. आज मीन राशीसाठी आजचा दिवस उत्तम आहे. चांगली फले मिळतील. आधी केलेल्या कामातून चांगले लाभ मिळतील. नवीन योजना आखाल. यश व फायदा मिळेल. आजचा शुभ रंग पिवळसर आणि शुभ दिशा ईशान्य आहे. शुभ अंक सात. आजचे राशिभविष्य आवडले असेल तर नक्की सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.